हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. या वाऱ्याने मावळणारी जात आमची नव्हे. तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे.
शिवराय, मी आयुष्यमान संदीप जाधव, राज्य उत्पादन शुल्क विभाग सातारा यांना तांदूळवाडी मंगळापूर हद्दीतील बेकायदेशीर दारू दुकान बंद करावे म्हणून मी पाठपुरावा केला होता. त्यावर त्यांनी दोन वेळा कारवाई करून मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. तरी देखील श्री कुंभार यांनी दारूचे दुकान पुन्हा राजरोसपणे चालू केले. त्यानंतर मी आत्मदहनाचा इशारा दिला आणि आज मितीला पुन्हा एकदा राज्य उत्पादन शुल्क विभागाने त्यांच्यावर कडक अशी कारवाई करून कायमचा या दुकानाचा बंदोबस्त केला. त्याबद्दल मी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आभार मानतो. त्याचप्रमाणे मी 29 जूनला माझ्या वाढदिनी आत्मदहन करणार होतो, ते थांबवत आहे. मी पुन्हा एकदा राज्य उत्पादन शुल्क विभाग त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाचे विशेष आभार मानतो. या आंदोलनात सहभागी असणाऱ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांचाच मी आभारी आहे. मंगळापूरच्या काही महिलांनी देखील माझ्याकडे तक्रार केली होती, तांदूळवाडीतील महिलांनी तक्रार केली होती. तांदूळवाडीतील आमचे दोन युवक हकनाक बळी गेले या दारूच्या दुकानामुळे.
आता संपलं काय?
त्याचप्रमाणे मंगळापूरचे देखील तीन जणांचा बळी या दारूच्या दुकानामुळे गेलेला आहे. तर या सर्वांना हे यश मी या सर्वांना अर्पित करतो आणि मी हे आंदोलन थांबवलेलं आहे असं जाहीर करतो. परंतु जर पुन्हा उद्या नव्याने दुकान चालू झालं तर निश्चित स्वरूपात या मायमाऊलींच्या संसारासाठी हा लढा माझा कायमस्वरूपी चालू राहील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.